नमस्कार मंडळी, पब्लिक न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आहे अभिषेक ओहाळ. बातमी आहे धाराशिवमधून. छत्रपती शिवाजी हायस्कूल समोरील एक महिन्यापासून नाल्या तुंबल्यामुळे येथील विद्यार्थी व परिसरातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तसेच नागरिकांना चिकनगुनिया, डेंग्यू अशा आजारांना सामोरे देखील जावं लागत आहे. परिसरातील नागरिकांनी नगरपालिकेला कळवून देखील नगरपालिका याच्याकडे दुर्लक्ष करत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जाणून घेऊया येथील नागरिकांच्या प्रतिक्रिया.
पाण्यामुळे काय त्रास होतो?
सांगू का नाव अगोदर?
बोला.
मी पाटील PN, मुख्याध्यापक, छत्रपती शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, धाराशिव. आमच्या प्रशालेच्या गेटच्या समोर जो आंबाला हॉटेलकडून आलेला रस्ता आहे आणि दुर्गाई निदान केंद्र आहे, त्याच्यासमोर गेली 2 महिने झालं नाली चोकअप झालेली आहे की ज्यामुळं नालीचं पाणी जे आहे ते रस्त्यावर येतं आहे, की ज्यामुळं प्रशालेतील येणाऱ्या जाणाऱ्या विद्यार्थ्यासाठी याचा आरोग्यावर परिणाम होत आहे. घाण प्रकारचा वास येतो आहे. नगरपालिकेला फोनद्वारे बऱ्याच वेळा इथल्या ज्येष्ठ नागरिकांनी आणि काही तरुण नागरिकांनी संपर्क करून माहिती सांगितली आणि इथे येऊन पाहणी केली जाते आणि निरसन मात्र केलं जात नाही. तर माझी या माध्यमातून विनंती आहे की या ठिकाणी शाळेच्या समोरच हे नाली चोकअप झाल्यामुळं नालीतलं जे घाण पाणी आहे, हे घाण पाणी रस्त्यावर यायला लागलेलं आहे आणि प्रचंड अशा प्रकारची दुर्गंधी या ठिकाणी आहे आणि या परिसरातील लोकांनासुद्धा डेंग्यू सदृश आजार जे आहेत रुग्ण या ठिकाणी सापडलेले आहेत. त्यामुळं नगरपालिकेला माझी नम्र विनंती आहे की तात्काळ ही जी गैरसोय झालेली आहे ती दूर करावी.
हे उजनी नळाचं पाणी आहे, प्यायचं पाणी आहे. हे असं 15 ते महिना झाला असं पाणी येतं आहे. कोणी आमच्या घरात आईला माझ्या डेंग्यू झालेला आहे, मुलीला डेंग्यू झालेला आहे. आमच्या शेजारी पोद्दार यांना त्यांच्या आईला डेंग्यू ताप, थंडी ताप झालेली आहे, चिकनगुनिया झालेला आहे.